नमस्कार मित्रांनो, तेलुगू आणि हिंदी चित्रपट सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री रकुलप्रीत सिंगचा भाऊ अमनप्रीत सिंग एका हाय प्रोफाईल ड्रग्ज प्रकरणात अडकला आहे. अमन सध्या फरार आहे आणि त्याला शोधण्यासाठी आणि अटक करण्यासाठी विशेष पथके तयार करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकोणावीस डिसेंबर रोजी मसाब टँक परिसरातील चाचा नेहरू पार्कजवळ केलेल्या विशेष कारवाईत कोकेन आणि एम डी एम जप्त करण्यात आल्याने हे प्रकरण समोर आले आहे. मलकापेट येथील real estate broker Nitin Singhania आणि ट्रूप बाजार येथील व्यापारी श्रनिक सिंघवी या दोन आरोपींना ड्रग्ज बाळगल्याबद्दल, वाहतूक केल्याबद्दल आणि विकल्याबद्दल अटक करण्यात आली आहे. एवढंच नाही तर पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की अमनप्रीत सिंगचे नाव सायबराबाद पोलिसांनी यापूर्वी नोंदवलेल्या ड्रग्ज प्रकरणांमध्ये आरोपी म्हणून नोंदवले होते. यामध्ये नर्सिंग पोलीस स्टेशनमध्ये एकाचा समावेश होता. मात्र या बातमीमुळे मनोरंजन विश्वामध्ये एकच चर्चा रंगली आहे. रकुलप्रीत सिंग ही हिंदी टेलिव्हिजनचा लोकप्रिय चेहरा आहे. सध्या या प्रकरणामुळे ती देखील मनोरंजन विश्वामध्ये एक चर्चेचा विषय बनली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.